तर बघा काय बातमी आहे. TET आता वर्षातून दोन वेळा म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा वर्षातून आता दोन वेळा होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा वर अर्थात TET उत्तीर्ण होणं अनिवार्य केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य परीक्षा परिषदेने येत्या दोन वर्षात चार वेळा म्हणजे वर्षातून दोन वेळा TET परीक्षा घेण्याचं नियोजन केलं आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यानंतर एप्रिल मे महिन्यात दुसरी TET परीक्षा होणार आहे. त्यामुळे आता अपात्र उमेदवारांना टी ई टीची आणखी संधी उपलब्ध होणार आहे. राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी आयुक्त डॉक्टर अनुरा अनुराधा ओक उपस्थित होत्या. डॉक्टर बेडसे म्हणाले की येत्या रविवारी म्हणजे तेवीस नोव्हेंबरला आज होणाऱ्या TET परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नियमित उमेदवारांसह कार्यरत शिक्षकांनी TET परीक्षा उत्तीर्ण होणं बंधनकारक आहे. त्यासाठी शिक्षकांना दोन परीक्षेची संधी देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची संख्या लक्षात घेता येत्या एप्रिल मे महिन्यात आणखी एक परीक्षा घेण्यात येणार आहे. येत्या दोन वर्षात <coughs> चार परीक्षा घेण्याची प्रस्तावित आहे. अर्थातच वर्षातून दोन वेळा परीक्षा घेण्यात येणार असून याहून अधिक अधिक उमेदवार तथा शिक्षकांनी परीक्षा देता येईल. रविवारी होणाऱ्या TET परीक्षेसाठी परीक्षा परिषदेने यंत्रणा सज्ज ठेवली आहे. TET परीक्षा उमेदवारांची एकूण संख्या चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणसत्तर इतकी आहे. येथे एकूण आठ माध्यमापैकी मराठी माध्यमातील उमेदवार सर्वाधिक असून त्यांची संख्या तीन लाख सत्तावीस हजार एकशे पस्तीस इतकी आहे. राज्यातून पाच हजार दोनशे त्र्याऐंशी दिव्यांग उमेदवारांनी परीक्षेला नोंदणी केली आहे. तसेच एक्केचाळीस पॉईंट एक दिव्यांग उमेदवारांना लेखनीस पुरवला आहे. माजी सैनिक असलेले पंचेचाळीस उमेदवार TET परीक्षा देणार आहेत. परीक्षेसाठी उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर दीड तास आधी हजर राहणं आवश्यक आहे. TET परीक्षेत गैरप्रकार होणे याकरता उमेदवारांच्या आधार कार्डची पडताळणी करण्यात येणार आहे. त्यामुळे बोगस उमेदवारांसारखे प्रकार टाळता येतील. त्याचप्रमाणे TET उत्तीर्ण उमेदवारांचे प्रमाणपत्र सुरक्षित राहावे यासाठी डिजिलॉकरची सुविधा दिली जाणार आहे. पुढील वर्षी होणाऱ्या TET परीक्षेपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती डॉक्टर बेडसे यांनी दिली. टी ई टीसह शिष्यवृत्ती, TET, TET अशा सर्व परीक्षांमध्ये उमेदवारांच्या आधार कार्डची पडताळणी होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.